तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अक्षरा तिच्या वडिलांना म्हणत असते की बाबा, मला नाही वाटत मी अधिपतींशी लग्न करून काही चूक केली आहे म्हणून. तर इकडे चारुहास सर अधिपतीला म्हणत असतात की अधिपती, आत्ताच्या आत्ता अक्षराला घेऊन या घरामध्ये परत ये, नाहीतर कायमचं अक्षराला गमावून बसशील. तर अधिपती फक्त तोंड वाकडं करून त्यांचं म्हणणं ऐकत असतो. आणि इकडे अक्षराचे बाबा अक्षराला म्हणत असतात की अक्षरा, आता मुद्दा हा आहे की तू त्या घराला कायमचा रामराम ठोकावास. आणि हे ऐकून तर अक्षराला खूपच भीती वाटलेली असते, तिला काहीच समजत नसतं, हे बाबा असे का बोलतायत असं तिला वाटत असतं. तर इकडे अधिपती फक्त गुपचूप गुन्ह्याने तिच्या त्याच्या वडिलांचं ऐकत असतो, त्याला काहीच वाटत नसतं असं आपल्याला पाहायला भेटते.